काय वाढायचं आता?
आवाज येतोय ना? या ठिकाणी उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे महसूल मंत्री आदरणीय चंद्रकांत दादा, सहकार मंत्री आदरणीय सुभाष बापू, दुग्ध विकास मंत्री जानकर साहेब, दुसरे उत्तमराव जानकर साहेब, खोत साहेब, शहाजी बापू, आदरणीय कुलताई आमदार कुल परिचारक साहेब, नारायण आबा पाटील आमदार साहेब, मग शिवाजीराव सावंत मोठे मालक परिचारक साहेब आणि या व्यासपीठाचे या सगळ्याचे यजमान खासदार आदरणीय विजयसिंह मोहिते पाटील साहेब, सन्मान्य व्यासपीठ, लोकसभेच्या 2019च्या निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टीने महायुतीने मला उमेदवार म्हणून आपल्या समोर आणलेला आहे. निवडणूक ही केवळ निवडणूक नसणारी ही एक लढाई आहे. ही लढाई अशा अर्थाने म्हटलो की ज्या एका बाजूला पुणे जिल्ह्यामध्ये गेल्यानंतर, विशेष करून बारामतीकडे गेल्यानंतर आपल्याला सर्व प्रदेश डोळ्याने हिरवागार दिसतो. माढा लोकसभा मतदारसंघामध्ये आल्यानंतर फलटण असो, माळशिरस असो, मान खटावची माती असो, करमाळ्याची माती असो, सांगोल्याची माती असो, माढ्याची माती असो, अजून या मातीला साहेब जिथं गरज नाही तिथं पाणी, ज्यांच्या मालकीचं पाणी आहे, ज्यांच्या हक्काचं पाणी आहे, ज्या लोकांनी या बारामतीला वळवलं, आम्हाला पाण्यापासून वंचित केलं, या वंचित शेतकऱ्यांची, दीन गरिबांची लढाई आम्ही लढण्यासाठी या मैदानामध्ये आलेलो आहे. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अनेक गोष्टी चर्चेत आल्या, पण मला मित्रांनो सांगायचंय, दोन 3-4 वर्ष झाले ही लढाई आम्ही चालू केली होती. एक समविचारी आघाडी करून आम्ही ठरवलं होतं की यावेळेस राष्ट्रवादीचा उमेदवार कसल्याही परिस्थितीमध्ये या मैदानात जिंकता कामा नये. जे होईल, ज्या भारतीय जनता पार्टीने मन मोकळं करून या मतदारसंघासाठी रस्ते दिले, 8,000 कोटी रुपयाचे रस्ते दिले, एक रुपयाने मागता 8,000 कोटी रुपयाचे कॉन्क्रीटचे रस्ते या मतदारसंघासाठी दिले. पंढरपूर बारामती रेल्वेसाठी पैसे दिले, फलटण बारामती रेल्वेसाठी पैसे दिले. आणि मग ज्या लोकांनी काम अडवलं, ज्या लोकांनी आम्हाला नागवलं, गेले 19 वर्ष झाली धरणामध्ये पाणी आहे आणि पाणी या मतदारसंघामध्ये पोहोचू शकत नाही, त्यांच्या विरोधात संघर्ष करायचा की नाही असा मनामध्ये प्रश्न उत्पन्न होत होता.
आपण सर्वांनी महायुतीच्या नेत्यांनी मला उमेदवारी दिली त्याबद्दल मी मनापासून आपले आभार व्यक्त करतो. साहेब, ही लढाई जनतेची आणि बारामतीकरांची थेट लढाई आहे. ज्या बारामतीकरांना या माढ्याने 3-3.5 लाख मताने निवडून दिलं आणि त्याच्या बदल्यात आम्हाला काय मिळालं? ना कृष्णा भीमा स्थैर्यीकरणाची योजना मार्गीला लागली, ना नीरा देवधरचा प्रश्न आमच्या हक्काचा तो मार्गीला लागला, ना फलटण बारामतीचा रेल्वेचा प्रश्न मार्गीला लागला, ना दळणवळणाचे प्रश्न मार्गीला लागले. कायमस्वरूपी विकासापासून वंचित ठेवण्याचं काम आम्हाला करण्यात आलं. मतं देताना आम्ही लाखोच्या मताने दिली, पण विकास कामाचा दृष्टिकोन बघताना आम्हाला केवळ पुढची तारीख, तारीख के ऊपर तारीख या पद्धतीने आम्हाला वागणूक मिळाली. काय करमाळ्यामध्ये जन्मलं, माळशिरसमध्ये जन्मलं, काय या जनतेचा दोष आहे का साहेब? ज्या जनतेला जनतेच्या हक्कासाठी पाणी निर्मित झालं, ज्या जनतेच्या हक्कासाठी धरणाची बांधणी झाली आणि पाणी मात्र बारामतीकरांनी वळवलं. मी या तमाम लोकांना मला विचारायचं आहे की लढाई ही आपण सर्वसामान्य आहे आणि लढाईच्या ज्यांच्या समोर आहे ते फार बलवंत, अत्यंत हुशार, बुद्धिमान नेते आहेत. ज्या ताकदीने आपण लढायला निघालोय ती लढाई तुमच्या सर्वांच्या ताकदीने लढायला निघालेलो आहे. ही लढाई सर्वसामान्य जनता विरुद्ध बारामतीकर होणार आहे. मला सर्वांना विचारायचं की या लढाईत तुम्ही आमच्या बरोबर आहात की नाही? जर आमच्या बरोबर आहात तर कृपया हात वरती करून मला सर्वांनी दाखवा. सगळ्यांचे हात वरती झालेले, जरा मीडियाने तिकडे लक्ष केंद्रित करावा. हा पाठिंबा ही दर्शवतोय येणारे 23 तारखेला होणारं मतदान ज्या ज्या ठिकाणावरून सर्वसामान्य माणूस मतदान करणार आहे तो आदरणीय देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना स्मरून, त्यांनी केलेल्या कामाला स्मरून हे मतदान भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी जाणार आहे. मला या लोकसभेच्या माध्यमातून एकच सांगायचं की ही निवडणूक फक्त याच वेळेस फक्त पाणी प्रश्नावर होईल, याच्या पुढची निवडणूक मी पाणी प्रश्नावर होऊन देणार नाही, हा तुम्हाला मी या जनतेला जाहीर शब्द देतो. याच्या पुढची कुठलीही निवडणूक पाणी प्रश्न होणार नाही. निवडणुका नक्की होतील, निवडणुका दळणवळणाच्या साधना होतील, रोजगाराच्या साधना होतील, औद्योगिक साधना होतील, पण निवडणुका या पाणी प्रश्नावर होऊन देणार नाही. मी ज्या घरातून जन्माला आलो, माझे वडील माजी खासदार हिंदूराव नाईक निंबाळकर यांनी सत्तेत सरकारमध्ये असताना 28 दिवस सरकारच्या विरोधात संघर्ष करून कृष्णा खोरे महामंडळ स्थापन करायला लावलं.
कृष्णा खोरे महामंडळ स्थापन करणाऱ्यामध्ये हिंदुराव नाईक निंबाळकरांचा सिंहाचा वाटा होता, हे कुणी विसरू शकत नाही. जे नीरा देवधर धरण बांधून पूर्ण आहे ते धरणाची निर्मिती करणाऱ्यामध्ये हिंदुराव नाईक निंबाळकरांचा वाटा होता. आणि बहुतेक नियतीला असं वाटलं असेल की ते जे काम वडिलांकडनं झालं त्याचं पाणी देण्याचं काम त्याच्या पुत्राकडनं व्हावं, म्हणून मला बहुतेक या ठिकाणी उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीने मला पुढे केलं असावं. मी वेळेचा अवधी प्रत्येक या ठिकाणी सर्वांना बोलायचंय. मी आपल्याला या लढाईमध्ये ताकदीने लढण्यासाठी विनंती करणार आहे. भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते, सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी उपस्थित असणार आहे. आमिषाचा वापर होणार आहे, पैशाचा वापर होणार आहे, ताकदीचा वापर होणार आहे. पण तुमच्या ताकदीवर मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो, आदरणीय केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेबांचं या ठिकाणी मी स्वागत करतो.
हॅलो.
आदरणीय राम शिंदे साहेबांचं मी या ठिकाणी स्वागत करतो.
हा,
आपल्याला या सरकारने मराठा आरक्षणासाठी भक्कम पाऊल उचललेलं आहे.
कुठं? मी नाही तिकडे गेलो, इकडे सभेत आहे.
या सरकारने धनगर आरक्षणासाठी शपथपत्र दाखल केलेलं आहे.
त्याला फोन करा की.
येणाऱ्या काही महिन्याच्या आतच धनगर आरक्षण आपल्याला मिळाल्याशिवाय राहणार नाही.
बरं जाऊ दे, घरी जावा तुम्ही, परत फोन करतो.
मी प्रत्येक तालुक्यामध्ये तालुक्या ठिकाणी बोललेलो आहे. आज जे पाहुणे आपल्याला या ठिकाणी सन्मान्य व्यासपीठ म्हणून बोलायला आलेत त्यांना त्याच्या भूमिका मांडायच्या. मी उमेदवार म्हणून आपल्याला एवढे हात एक आश्वासन देतो, माझा शब्द देतो की जर या लोकसभेला मला खासदार म्हणून जाण्याची संधी मिळाली तर हा रणजितसिंह नाईक निंबाळकर शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्यासाठी, तुमच्या माढ्याच्या जनतेसाठी लढताना दिसणार आहे. तुमची मान तुमच्या कुठेही खाली होऊन देणार नाही, हा तुम्हाला मी माझा शब्द देतो. आणि पुढील वक्त्यांना बोलण्यासाठी मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.